या ब्रह्माच्युतशंकर प्रभुनिधी देवे सदा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. आता आपण आहोत पाटण येथील सुस्वाद हॉल पाटण येथे. सातारा जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभाग पाटण पंचायत समिती पाटण यांच्या संयुक्त विद्यमाने इथं सौ वंदना दत्तात्रय देशमाने यांचा विस्तार अधिकारी चाफळ बीट यांचा इथं सेवापूर्ती गौरव समारंभ संपन्न होत आहे. आणि याचं औचित्य साधून आपण पाहताय की तिथं संपूर्ण उत्साहमय वातावरण दिसतंय, रांगोळी दिसतेय. आजच्या या सेवानिवृत्ती कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण इथं ठरलंय आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह चित्रण पाहताय तुमचा लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज. संतोषी जगदाळे.
प्रेमाचे शब्द, आपुलकीची नजर, कौतुकाची थाप, पाठीशी सदैव मदतीचा हात. सोडून आज जाताना भरून आले हृदय आमचे, गोड निरोप तुम्हा देताना, गोड निरोप तुम्हा देताना.
देशमाने मॅडम यांनी आत्तापर्यंत रामापूर, कुसरुंड, पाटण मुली, बनपेटवाडी, गुंजाळी या ठिकाणी उपशिक्षक म्हणून सेवा बजावली.
आम्ही विद्यार्थ्यांनी कसं वागावं, कसं बोलावं याविषयी खूप वेळा मार्गदर्शन करायचे. भाषण स्पर्धा, निबंध स्पर्धातील बारकावे समजून घ्यायच्या. माझी मोठी बहीण पौर्णिमा दिदी ही सुद्धा उत्तम वक्ता त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तयार झाली.
शाळा म्हणजे केवळ एक इमारत नसते, तर शिक्षकांनी दिलेल्या संस्कारांची ती एक जागा असते आणि या संस्कारांचं मूळ माईंसारख्या शिक्षकांमध्ये असते.
जे विद्यार्थी घडवलेले आहेत ते आता उच्च पदावरती पूर्णपणे कार्यरत आहेत. कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी लॉयर आहे आणि कोणी शिक्षक आहेत. ते आता सध्या आपल्या पुढे राहुल करवडे सर असतील, वरद देवकांत सर असतील, ते सध्या आपल्यासोबतच आहेत. आणि त्यांची अजून एक विद्यार्थी म्हणजे मी मी स्वतः. कारण माझं एवढं सुदैव आहे, माझं एवढं नशीब आहे की मी जेव्हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत रामापूर इथे दाखल झाले तेव्हा माझी आई ही स्वतः माझी पहिली शिक्षक शिक्षिका झालेली आहे.
गरीब गरजू विद्यार्थी, हुशार विद्यार्थी यांना घडवण्याची जी तळमळ आहे, आज जरी त्या शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून जरी सेवानिवृत्त होत असतील तरी एक चांगल्या उत्कृष्ट एक मार्गदर्शिका म्हणूनच त्यांचा सहवास लाभलेला आहे.
आजी म्हणजे काय? प्रेमाची माय.
आजी म्हणजे काय? प्रेमाची माय.
आजी म्हणजे काय? दहा हत्तींचं बळ. माझ्या प्रिय माई आजींना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा.
महिला गुरुजन ज्या असतात आमच्या सर्व भगिनी, त्या खरंच नशिबवान असतात की त्यांना मुलांच्याशी जवळीकता साधण्याचे सानिध्य मिळत असतं आणि त्या सानिध्याचा इतक्या पराकोटीला ती गोष्ट जाते की ती मुलं अगदी हृदयाशी निगडीत होतात. प्रत्येक शब्द शब्द पाळताना त्यानुसार घडत असतात. असे असंख्य मुलं तुमच्या हातून घडली.
चौतीस वर्ष त्यांची सेवा झाली, त्यांच्या हातून चांगले विद्यार्थी घडले. प्रास्ताविक प्रास्ताविक करायला सुद्धा त्यांचा विद्यार्थी शिक्षक येतो, म्हणजे हे सुद्धा भाग्य आहे.
विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
मॅडमनी जे काम केलेलं आहे ते खरोखर उत्कृष्ट काम केलेलं होतं त्या काळामध्ये आणि नियतीनं तसा विचार केला तर त्यांना त्याची पूर्णपणे पोचपावती दिली असं मला वाटतं. त्या मुख्याध्यापक झाल्या, मुख्याध्यापकानंतर विस्तार अधिकारी म्हणून काही काळ का होईना त्यांना मिळाला. सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्त विस्तार अधिकारी म्हणून त्यांना मिरवता येईल हेही काही कमी नाही, लक्षात ठेवा.
निश्चितच त्यांच्या आई वडिलांना मी धन्यवाद देईन. चोपन्न पंचावन्न वर्षापूर्वी किंवा पन्नास पंचावन्न वर्षापूर्वी पहिलीला त्यांनी ॲडमिशन घेतलं आणि तेव्हापासून शिकत मोठ्या झाल्या, शिकल्या, डी एड झाल्या, शिक्षिका झाल्या, पुढं पदोन्नती घेऊन आज विस्तार अधिकारी सेवानिवृत्त होत आहेत.
तुम्ही एक खास माझ्यासाठीच वाचलेलं गीत मी सादर करणार आहे. शिक्षण सेवा माझी जन्माची ही पुण्या, जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली.
देशमाने मॅडम यांचा जन्म चार जून एकोणीसशे सदुसष्ट साली पाटण येथे रणदिवे कुटुंबात रघुबाई व बाबूराव.
आई बाबांच्या संस्काराचे आशीर्वाद सारे, होती त्यांची पुण्याई मी शिक्षक झाले. साथ पती रायाची संसार सुखाचा झाला. स्वाती रोहन स्नेहा माझ्या वेलीवरती उमलले. वीर भाऊ बहिणींची ही साथ मज लाभली. मैत्रिणी ही माझ्या माझ्या जीवा भावाच्या बहिणी. जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली.
मॅडम मारायचे का कधी?
नाही नाही. त्या खूप सुंदर होत्या, त्या कधीच मारत नव्हत्या.
कधीच मारला नाही.
त्यानं त्या ओरडायच्या का.
कोणता विषय शिकवायचा मॅडम?
मॅडम सर्व विषय शिकवायचे.
सर्व विषय शिकवायचे. कसं होतं कसं होतं शिकवणं?
छान.
जे काही शिकवायचे त्या मनापासून शिकवायचे. देशमाने मॅडम जे काही शिकवायचे त्या मनापासून शिकवायचे. अतिशय सुंदर असं वाक्य. माजी शिक्षणाधिकारी सोलापूर माननीय बाबर साहेब.
चांगली शिक्षिका सेवानिवृत्त होते. आपण जरी समजा त्या काळामध्ये शिक्षकाला न्याय देऊ शकलो नसलो त्याच्या कामाला, पदाला, तरी या निमित्तानं कार्यक्रमाला उपस्थित राहिलं तर त्या शिक्षकाच्या कामाला आपण न्याय दिल्यासारखं होईल आणि म्हणून स्वतः मी आज या ठिकाणी उपस्थित राहिलो.
माजी केंद्र प्रमुख साळुंके सर सुद्धा इथं अगत्याने उपस्थित आहेत. पाटण तालुका सेवानिवृत्त संघटनेचे अध्यक्ष
आदरणीय वंदना देशमाने मॅडम यांनी अत्यंत गरीब परिस्थितीतून शिक्षण घेऊन त्यांनी शिक्षक म्हणून सेवेत हजर झाल्यानंतर त्या परिस्थितीत जाऊन ठेवून त्यांनी या ठिकाणी सेवा केलेली आहे.
प्रदीप घाडगे सर, माजी केंद्र प्रमुख आणि शिक्षक संघाचे अध्यक्ष माजी.
ते इतकी त्यांची हालाकीची परिस्थिती होती त्यांच्या माहेरीची की आई ही भाजीपाला विकून पोट उदरनिर्वाह करत होते. पितृछत्र कमी वयातच असताना ह- हरवल्यामुळं संपूर्ण जबाबदारी त्यांच्या आईवर पडलेली होती. इतरांच्या सहकार्याने ते आप- प्रवेश घेतला.
सर्वांना नमस्कार, मी डॉक्टर स्वाती देशमाने. आज जे सत्कार मूर्ती आहे सौ वंदना देशमाने यांची मोठी कन्या. लहान मुलांना जन्म दिल्यानंतर तिने बीएड केलं. त्यामुळे बीएड करतानाची तिची तळमळ, बीएड करताना देतानाची जी परीक्षा असते, जे लेसन पाठ करायचे असतात त्यांना, त्याची तळमळ मी स्वतः पाहिलेली आहे. अक्षरशः ती म्हणजे इकडे भाकरी करायची आणि इकडे ती लेसन पाठ करायची, अशी अवस्था, अशा परिस्थितीमध्ये माझ्या आईने कष्ट केलेले आहे.
नमस्कार, माझं नाव मेघा मनोज पेटकर, आधीची मेघा दत्तात्रय बेंते. त्या खूप छान शिक्षिका पण होत्या आणि आई पण खूप छान आहेत, मावशी पण खूपच छान आहेत. आणि मी एवढंच म्हणेन, माई मरो आणि मावशी जगो.
माझं नाव नीलम प्रदीप लोखंडे. त्यांनी आम्हाला खूप मदत केली आहे पहिल्यापासून, सहकार्य केले शिक्षणासाठी म्हणा, घरात म्हणा, वागायला चालायला वगैरे.
त्यांना आता रिटायरमेंट मिळाली, त्यांनी ती पूर्णपणे छान अशी घालवावी. बाकी
सासू सुनेचं नातं कसं आहे?
सासू म्हणजे तिला सासू म्हणायचंच नाही, ते एका आईसारखीच आहे. आईसारख्याच मला माया लावतात आणि आईसारखंच प्रेम देतात.
विस्तार अधिकारी असा त्यांचा अ, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आज संपन्न झाला. त्याबद्दल त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
देशमाने मॅडम यांचे विद्यार्थी, पहिला विद्यार्थी, पहिल्या शाळेतला पहिला विद्यार्थी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामापूर नंबर दोन, जुन्या काळात त्याचं नाव होतं जीवन विद्या मंदिर रामापूर नंबर दोन. आणि या शाळेमध्ये शिक्षण झालं होतं आणि तत्कालीन नुसत्याच मॅडम नवीन हजर झाल्या होत्या आणि आम्हाला वर्ग शिक्षिका म्हणून लाभल्या. देशमाने मॅडमची एक तळमळ आणि भूमिका होती की असे काय समजा शासनाकडून जरी दोन गणवेश आले तरी एक आठ दहा विद्यार्थ्यांना द्यावं, मग समाजातून ते कुठेतरी गोळा करून घ्यायचे आणि मग पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला वाटप करायचे.
मैत्रीला वय नसतं, मैत्रीला कधी, मैत्री ही अमर असते, मैत्री कधी संपत नाही, मैत्रीला वयाचं बंधन नसतं. आणि आपण प्रतिक्रिया घेतो मैत्रिणी.
मुळात ही माझी माहेरची आणि त्यामुळे जास्त मैत्री. असं काही डीएड केलं की बोलायचं काम नाही. आणि आता इतक्या वर्षांनी सगळ्या भेटल्यानंतर ते पूर्वीचे सगळे आठवले आणि आमच्या सगळ्यांकडे बघितलं तर कोण मुख्याध्यापक झाले, कोण केंद्र प्रमुख झाले, कोण विस्तार अधिकारी झाले.
आमची ही मैत्री डीएडची आहे, पण असं म्हणतात मैत्रीला वय नसतं, खरंच आहे. आणि पुन्हा एकदा अगदी एकोण अडतीस वर्षांना आम्ही लहान झालोय. हम नहीं तोडेंगे तोडेंगे
जबरदस्त.
तेरा साथ
मैत्री ही मैत्रीच असते याचं साक्षात उदाहरण म्हणजे आपण पाहताय की देशमाने मॅडम आणि त्यांचा संपूर्ण मैत्रीचा ग्रुप.
आम्ही या शेवटच्या टप्प्यावर सगळ्याजणी अधिकारी झालेलो आहोत. सगळ्या एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होत असतो, होत राहू. मैत्रीला रंग नाही, काय नाही, पण मैत्रीला आमच्या खास गोड चव आहे. Hip hip hurray, hip hip hurray, hip hip hurray.
दोन वर्ष डीएडची एकत्र काढली. त्यासाठी आम्ही ठरवलंय की प्रत्येकीनं प्रत्येकाच्या कार्यक्रमात आनंदात, सुखात दुःखात सहभागी व्हायचं.
आतापर्यंत खूप स्ट्रगल केलेला आहे आणि आता इथून पुढं बकेट लिस्ट जी आहे ती पूर्ण करणार आहे आणि आम्ही सर्वांनी ठरवलंय.
एवढं सगळं म्हणजे काहीतरी रहस्य सिक्रेट असणार आहे, याचं सिक्रेट.
एकमेकांबद्दल असलेलं प्रेम, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि खरोखरच या माझ्या मैत्रिणी नसून, म्हणजे आम्ही सगळ्या मैत्रिणी नसून एक जीवाभावाच्या भगिनी आहेत आहोत.
शाळेत
मॅडमचा स्वभाव छान, त्यांनी मला चांगल्या छान गोष्टी शिकायला मिळाल्या.
माझ्या प्रत्येक सुखदुःखात त्यांचा इतका मोलाचा वाटा आहे की मी ते शब्दात सांगू शकत नाही.
एकच मिनिट, एक मिनिट. देशमाने मॅडम यांच्या आई साहेब इथं आहेत. कसं वाटतंय आज लेखीचा लेख एवढ्या मोठे अधिकारी आहेत, आज त्यांचा कार्यक्रम आज होतोय सेवानिवृत्ती, काय काय वाटतंय तुम्हाला?
एकदम समाधान वाटते. आता बसल्या जागी डोळे झाकावं माझे.
नाही, असं नाही बोलायचं. तुम्हाला खूप वर्ष तुम्हाला शंभरी पूर्ण होऊ दे आणि तुमचा आनंद असाच द्विगुणित होऊ दे आणि असाच वाढत राहू दे.
अहो लय वय झाले.
याची देही याची डोळा, अगदी हा संपूर्ण सेवापूर्तीचा कार्यक्रम याचे साक्षीदार आपण आहात. एकूण किती वर्षांची सेवा आपण पूर्ण केली?
अडतीस वर्ष सात महिने. माझ्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी जी भाषणं केली त्याच्यामध्ये राहुल खैरमोडे असतील, भारत देवकांत असेल, पूजा देसाई असेल, विद्यार्थी माझे आज इंजिनियर, डॉक्टर, वकील झालेले आहेत आणि खूप म्हणजे आणि त्यांच्याही प्रतिक्रिया तुम्ही ऐक त्यांच्या मनोगतामधून तुम्ही ऐकलेलं आहे. आणि आज सेवा म्हणजे पूर्ती होत आहे माझी, तरी पण मला याचा आनंद होतोय की आज हा जो दिवस माझ्यासाठी आला तो माझ्या खरं वास्तविक आईमुळं.
की आईला आपण शैक्षणिक साहित्यामध्ये जोखलं, बरोबर, तरी आईचं वजनच जास्त झालं, शैक्षणिक साहित्य कमी पडत होतं. काय सांगाल, ही संकल्पना का तुम्हाला वाटली?
हे म्हणजे अजून कमी म्हणजे आईच्या वजना इतकं द्यायचं साहित्य म्हटलं तर मग ते तुलना तुलना केल्यागत होईल, म्हणून ते कमी पडलेलं साहित्य आम्ही पुन्हा एक्स्ट्रा आणून विद्यार्थ्यांना वाटू शकतो.
तुलना होईल.
परंतु आईच्या वजना म्हणजे वजन खरं वास्तविक आम्हाला वजनाचे वजन किती आहे याची तुलना करायची नव्हती. विद्यार्थ्यांना आई एक प्रेरणा म्हणून आम्हाला विद्यार्थ्यांना गिफ्ट द्यायचं होतं.
अडतीस वर्षामधला एखादा अविस्मरणीय प्रसंग काय सांगाल?
अडतीस वर्षातील अविस्मरणीय प्रसंग म्हणजे आम्ही वीस सहा अठ्ठ्याऐंशी ला आमचं लग्न झालं आणि लग्नानंतर म्हणजे आम्हाला प्रश्न पडला होता की आता बाबा सर्व्हिस कुठे करायची, पण मी इकडे माहेरी घराशेजारी माझी शाळा असल्यामुळे आम्ही सरांनाच बदलून इकडे घेतलं. आणि त्यावेळेला आमचे सासू सासरे खरोखरच प्रेमळ होते. ती अडतीस वर्ष मी इकडे सर्व्हिस केली, तरी पण ज्या ज्या वेळेला मी सासरी जात होते शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी, तर त्यावेळेला माझे सासू सासरे अगदी प्रेमाने, म्हणजे सासूबाई तर माझ्या वेगवेगळे असे म्हणजे पदार्थ करून घालायचे, का तर मला सर्व्हिसमध्ये जमत नाही, मुलं आहेत माझी लहान, आणि मला अक्षरशः म्हणजे सासरी गेल्यानंतर माहेरी गेल्यासारखं फील व्हायचं. आणि नाहीत ते आता नाहीत, परंतु त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत आणि म्हणूनच मी आज या पदापर्यंत पोहोचू शकते.
सासूबाई सासरे आत्ता आहेत का? नाही. आपण एक स्त्री शक्ती आहात, स्त्री शक्तीला संदेश काय द्याल?
स्त्री शक्तीने स्त्रियांनी सुद्धा काय केलं पाहिजे, म्हणजे आपण आहोतच पण आपल्या बरोबरच इतरांचाही काय केला पाहिजे, विचार केला पाहिजे. आज आपले सासू सासरे जरी असले तर ते आपल्या आई वडिलांप्रमाणेच असतात. आणि खरं खरं ज्यावेळेला आपण मोठ्या व्यक्तींचा आदर करतो त्यावेळेलाच आपल्याला का आदर मिळत असतो. आणि ज्या वेळेला आपण आज जरी लहान असलो तरी उद्या कोणा आपण सुद्धा वडीलधारी होणार आहोत असं आहे. त्यामुळे सर्वांना हेच इच्छा आहे की थोरांचा आदर करा.
एका यशस्वी पुरुषामागे जशी स्त्री असते तसं एका स्त्रीमागे सुद्धा पुरुष असतात, बरोबर? एक पती म्हणून काय भूमिका काय सांगाल?
पती म्हणून म्हणजे माझ्या आमच्या सौभाग्य होती, खरंच मग सौभाग्यवती नावच आहे वंदना दत्तात्रय देशमाने. आणि खरंच म्हणजे कुठलीही अडचण आयुष्यामध्ये आली बी नाही आणि ती पुढे येणार बी नाही. एवढं म्हणजे एकमेकाचं आमचं एकमेकाबद्दल जिव्हाळा प्रेम आहे.
कधी भांडण झालं का एवढ्या वर्षामध्ये? लग्नाला किती वर्ष झाली?
जरी शब्द भांडण वगैरे झालं तरी शे- शेवटी हे खेळ मिळत असतो.
संपूर्ण जीवन वंदनीय झालेलं आहे. अं, बोला की सर.
नाही, नक्की झाली. तुमच्या तुम्ही म्हणता त्या पद्धतीने सगळं माझं जीवन वंदनीय झाले. आता काही अपेक्षा नाही बघा, कुठलीच नाही. सगळे मुलाबाळांचे.
आपल्या दोघांच्याही आयुष्याला, आपल्या कार्याला, आपल्या सहकार्याला, आपल्या कष्टाला, आपल्या आयुष्याला, आरोग्याला, समृद्धीला, सौख्याला आणि सुखाला असंच वृद्धिगंत होऊ दे. हा सतर्क इंडियाचा मानाचा मुजरा आणि आपला असंच पुढील वाटचाल होत राहू दे. या संपूर्ण महत्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदम सह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण.